जे काय पसरलेलं आहे जय किसान मार्केटच्या संदर्भात, हा जो अपप्रचार चालू आहे, आजही आज मी पत्रकार परिषद बोलून सर्व काही कागदपत्र आम्ही आज समोर ठेवून याचा शहानिशा केलेला आहे. असं कधीही होऊ शकत नाही कुठल्या मार्केटमध्ये की दुसऱ्याचं मार्केट बंद करून माझं चालतंय आणि ते बंद करा, ही नीतिमत्ता घेऊन एपीएमसीचे जे काही ठराविक व्यापारी आणि त्यांच्या पाठीमागे काही संघटना किंवा मीडिया किंवा सामाजिक कार्यकर्ते म्हणून स्वतःला जे समजतात, हे असे त्यांच्या पाठीमागे लागून आमच्या जय किसान मार्केटचा एवढ्या जोरात मध्ये अप्रचार चालू झालाय की त्यामुळे आमच्या व्यापाऱ्यांच्या मध्ये आणि पूर्ण बेळगाव शहरामध्ये की आम्ही करप्ट असलेलं हे चित्र त्यांनी दर्शवायला चालू केले. प्रत्यक्षात इथं कुठलाही पेपर कमी नसताना आणि कुठलाही परमिशन, विदाऊट परमिशन कुठलंही काम न करताना एक सुसज्ज असं मार्केट एक शेतकऱ्यांच्या सोयीसाठी आम्ही हे आज जय किसान मार्केट बांधलेलं आहे. हे बांधत असताना ना आम्हाला कुठल्या सरकारची तर्फे एक आम्हाला गुंठाभर जागा मिळाली नाहीये, ना एक 5 रुपयाचं फंड मिळालेलं आहे. प्रत्येक व्यापाऱ्यांनी आपल्या खिशातून, काही जणांची असेल एक 25% लोकांची परिस्थिती चांगली असेल, बाकीच्या लोकांनी बँक लोन्स करून आपल्या घरातील बायकांचे दागिने ठेवून असं सगळ्या लोकांनी आज इथं पैसे भरून आज आपल्या धंद्यासाठी पण आणि शेतकऱ्यासाठी सुद्धा प्रत्येक वेळेला सुसज्ज असं मार्केट आम्ही बनवत आलेलो आहे. प्रत्येक वेळा म्हणायचं कारण का की ज्या वेळा आम्ही महात्मा फुलेला होतो त्यावेळा पण आमची प्रायव्हेट दुकानं होती, त्यावेळा सुद्धा कुठल्या सरकारने किंवा आम्हाला कुठलं आर्थिक सहाय्य केलं नाही. तिथं ज्या वेळेला नो एंट्र्या चालू झाल्या, गाड्यांना ट्रॅफिक व्हायला लागलं, त्यावेळेला आम्ही तिथून कॉन्टोन्मेंटला अप्लाय करून कॉन्टोन्मेंटची फक्त जागा घेऊन तिथं सुद्धा आमची बिल्डिंग आमच्या व्यापाऱ्यांनी आपल्या खर्चाने बांधून आम्ही आमचे धंदे चालू. तोपर्यंत सुद्धा कुणी आमचा विचार केला नाही व्यापाऱ्यांचा किंवा या भाजीपाला करणाऱ्यांच्या शेतकऱ्यांचा. त्यानंतर तिथं 2005-6 ला सर्किट हाऊसला VIP लोकां येणं जाणं असल्यामुळे आमचे ट्रॅफिक जाम होत होती म्हणून आम्ही लोकांनी एपीएमसी कडे मागणी केली. एपीएमसीने ज्यावेळेचे आमचे चेअरमन होते कुरंगी साहेब, यांनी आम्हाला नाकारलं गेलं, आमच्याकडे जागा नाही. त्याच्यानंतर आम्हाला डीसी ऑफिसमधून एक ज्यावेळेला मॅडम शालिनी रजनीश त्यावेळेला इथं डीसी होत्या, त्यांनी आम्हाला एक डायरेक्शन दिलं की तुम्ही कॉर्पोरेशनकडे पण मी विचारलं जागा नाही आहे, एपीएमसी मध्ये पण जागा नाही आहे आणि त्यामुळे तुम्ही प्रायव्हेटमध्ये जागा घ्या, तुमचं काय पेपर वर्क असेल ते आम्ही करून देतो. या उद्देशाने त्यांनी सांगितल्यानंतर त्यांच्या डायरेक्शनने आम्ही प्रायव्हेट जागा घेऊन सर्व काही सरकारी आज कोट्यावधी रुपयाचं रेव्हेन्यू ते पाहिजे तर लँड यूजला राहू देत, त्याच्यानंतर NA ला राहू देत, त्याच्यानंतर बुडा डेव्हलपमेंट चार्जेस असू देत किंवा कॉर्पोरेशनचे कमर्शियल परमिशनचे टॅक्सेस असू देत, ते सगळे घेऊन आम्ही आज एवढ्या करोडो रुपयाची आस्ती आज इथं उभा केलेली आहे. आणि आज एवढ्या करोडो रुपयाची आस्ती एक कमिशनर एवढ्या सहजरित्या की त्याचं मूळ काढतोय की आम्ही लँड यूज चेंज तुमचं कॅन्सल करतो. हा एवढा मोठा घात आहे की इथं रोज राबणाऱ्या जवळपास 10,000 लोक, 10,000 म्हटल्यापैकी प्रत्येक 10,000च्या पाठीमागे एक 5 नवरा बायको मुलं म्हणतं 5 जण म्हणतात तर 50,000 लोकांचं उपजीविका इथं चाललेली असते. त्याच्याबरोबर येणाऱ्या शेतकऱ्याला त्याचा मुनाफा ते वेगळे असतात. आमच्याकडे माल खरेदी करून कमवून आपलं घरदार चालवणारे गिराईक असतंय. एवढ्या सगळ्यांचं टर्नओव्हर असतंय, एवढं सगळं असतंय. आणि आज गेली 80 वर्ष आम्ही बेळगावला भाजीपाल्याला एक चांगला दर, म्हणजे इथं आलेल्या शेतकऱ्याचा माल प्रत्येक ठिकाणी कोकण असू देत काय की आपलं हैदराबाद, मुंबई कुठं असू इथं सप्लाय करून त्यांना योग्य रेट देत आलेलो होतो. म्हणून बेळगाव परिसर हा आज आता भाजीपाल्यासाठी आज बेळगावला भाजीपाला शुद्ध आणि स्वच्छ आणि ताजा मिळतो म्हणून प्रसिद्धी मिळालेली होती. जसं आज बेळगावला कुंदानगरी कसं म्हटलं जाते तसं एक भाजी घ्यावी तर बेळगावला कुठूनही बाहेरून, गोव्यावरून येऊ दे कुठून येऊ दे, गिराईक पहिला येते आणि इथं ताजी भाजी मिळते, भाजी घेऊन जाते. हे नाव आज आमच्या व्यापाऱ्यांनी 3 पिढ्याची आज कमवलेलं मार्केट आहे. आणि आज येऊन तुम्ही कुठून तरी येऊन काहीतरी करून कुठल्या तरी 4 लोकांच्या गोष्टी ऐकून आणि एक फेक मीडिया धरून त्या फेक मीडियातर्फे तो सांगितलं जात आहे की आमच्या डायरेक्टर बोर्डनी सुद्धा तिथं दुकानं घेतलेली आहेत. त्यांनी एक काही डायरेक्टर लोकांना म्हणजे त्याचा सांगण्याचा उद्देश काय आहे की आमच्या दुपळी माजावी, की आमच्या सभासदांना पण असं वाटलं की आम्ही इथं आमचेच डायरेक्टर, आमचेच अध्यक्ष, आमचे उपाध्यक्ष, आमचे सेक्रेटरी सगळे जर दुकान घेत असतील आम्हाला न सांगता, तर उद्या माझं काय? म्हणून अशी आमची संघटना फुटावी यासाठी ह्या फेक मीडियातर्फे 11 लोकांनी तिथं डायरेक्ट दुकानं ऍप्लिकेशन केलेलं आहे, तुम्ही पण घ्या. परवा दिवशी कोर्टाची नोटीस आली, कोर्टाची ऑर्डर आली, स्टे ऑर्डर आलेली आहे. खरं तिथंच ताबडतोब संध्याकाळी 6 वाजता असं आलं त्याच्यातून त्या मीडियामधून की हायकोर्टने जय किसानला दणका, यांचा स्टे नाकारला, त्याच्यावर आम्ही काहीतरी ऍक्शन घेतो म्हणून ताबडतोब 10 वाजता आणि परत दुसरं तयार केलं गेलं आणि ते डिलीट केलं गेलं. हे जे अशा फेक न्यूज यायला लागले आहेत किंवा अशा ज्या हे आहेत, त्याच्यामुळे आमच्या व्यापारावर जो परिणाम होतोय, आपल्या याच्यात हे परिणाम होतोय, हा थांबावा आणि आम्हाला व्यवस्थित आमचं मार्केट चालवावं द्यावं, हीच आमची सरकारकडे विनंती आहे. मध्ये आले किंवा मीडियामध्ये आलेले आहेत आजच्या पेपर की यांच्या आमच्या सेक्रेटरी साहेबांच्या मुलांना काय की तिथं दुकानासाठी अर्ज केला. याचा अर्थ काय होतोय की सेक्रेटरीने डायरेक्ट केलं तर चुकतंय म्हणून सेक्रेटरीने मुलाला करायला लावलंय म्हणून अशी त्यांनी अफवा मीडियातर्फे उठवली. ऍक्च्युली ते काय होतं, गेले 2 महिन्यापासून त्यांना आपला ट्रेडिंग लायसन्स पाहिजे होतं. ते ट्रेडिंग लायसन्स अप्लाय केलेलं होतं, तर ते त्यांना काल अप्रुव्हल झालं आणि ते त्यांना ट्रेडिंग लायसन्स मिळालं. त्यांनी दुकानसाठी अर्ज केला नव्हता, परंतु ह्या मीडियाने काय शो केला की दुकानासाठी अर्ज करायला गेलेले. तर अशा फेक मीडियावर मी शहरवासियांना आणि माझ्या प्रत्येक व्यापाऱ्यांना सांगतो की कुणीही विश्वास न ठेवता आपला धंदा आपला हे करून आणि त्यांच्या पाठीशी आपला असोसिएशन या मार्केटच्या रक्षणासाठी सज्ज आहे आणि कुणीही या फेक मीडियावर विश्वास ठेवू नका, एवढीच मी तुम्हाला म्हणजे काच मला सांगतो. याच्यामध्ये एकच मीडिया आमच्या पाठीमागे लागलेला आहे, त्याचा संपादक सुद्धा आमच्या अगेन्स्ट हे देतोय, स्टेटमेंट देतोय, त्याचा संपादक आमच्या अगेन्स्ट मोर्चामध्ये जातोय. असा कुठल्याही मीडियाचा संपादक किंवा कुठल्याही वृत्तपत्राचा संपादक जात नाही, हा एकटाच का जातोय, याला काय पडलेलं आहे हे त्याला माहिती आणि कशासाठी करतोय.
काहीतरी त्याला प्रूफ पाहिजे ना. हे बघा, आम्ही ऐका, आम्ही शेतकऱ्यांना कमिशन घेत नाही.
तुम्ही शेतकऱ्यांना कमिशन घेता की नाही?
आम्ही आता व्यापाऱ्यांना पूर्वी घेत होतो, पूर्वी शेतकऱ्यांच्यानंच कमिशन घेतो.
आता इथं पण शेतकऱ्यांकडनं कमिशन घेताय आणि प्लस व्यापाऱ्याकडनं, तुम्ही शेतकऱ्यांना कमिशन दिले असं कायदा आहे, मग त्याचं पालन होत आहे मात्र.
जेव्हा कायदा नाही नाही शेतकऱ्यांच्या आम्ही कमी, हो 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 पालन होत.
मात्र या संदर्भात ॲग्रिकल्चर सेक्रेटरी ग्रुप आहे, त्या ठिकाणी फार तुमच्या विरोधात कंप्लेंट केली.
हा, अगदी ते पण सांगतो तुम्हाला. काही आमच्या इथं व्यापाऱ्यांनी त्या एपीएमसीच्या मार्केटमधल्या दलालांना इथं भाडोत्री ठेवून घेतले. आम्ही सुरुवातीपासून सांगतो इथं भाडोत्री ठेवू नका. काही सभासदांची आमची चूक झाली आहे हे मान्य करतो मी. काही सभासदांची चूक झालेली आहे, त्यांनी इथं त्या लोकांना भाडोत्री ठेवून आमच्यावर हे मुद्दाम त्यांनी पट्ट्या पाडून कमिशन लावून दिले, कारण दुकानचं नाव येऊ दे म्हणून. आणि त्यांनी काय केले, दुकानच्या मालकाच्या नावानं पट्ट्या काढल्या. ज्यांनी भाडोत्री ठेवून घेतले ना, आमच्या काही एक थोडे एक 10-12 जण आहेत त्यांनी भाडोत्री ठेवलेत, आम्ही मान्य करतो. त्यांनी काय केलेत, एपीएमसीचे जे दलाल आहेत त्यांना ठेवून घेतले आणि त्यांनी पावत्या काढले. एकच सांगतो तुम्हाला उदाहरण, एक मिनिट, उदाहरण सांगतो. आमचा सभासद मारुती जोशीलकर हा आमचा जुना मेंबर, त्यानं तो कुंडेकर म्हणून एपीएमसी मध्ये त्यानं दुकान घेतलेलं ऑलरेडी, त्याला भाडोत्री ठेवलाय आणि तो पट्ट्या कमिशन लावून काढत होता. राईट हँड त्याला पकडले डेप्युटी डायरेक्टरने, एपीएमसीच्या डेप्युटी डायरेक्टरने येऊन त्याच्या दुकानामध्ये धाड घातली, त्याच्यामध्ये त्यांना बुकं सापडली, हे मान्य करतो मी. बुकं सापडल्यानंतर डेप्युटी डायरेक्टरनं ते एमडी ऑफिसला पाठवून दिला बेंगलोरला, त्याच्यावर केस झालेली आहे. त्या दुसऱ्या दिवशीपासून आम्ही ते दुकान सीज केलेलं आहे, त्यांना व्यापार करायचं बंद केलेलं आहे. त्यांचं दुकान सील आहे, की पुऱ्या मार्केटला विचारा की किती महिने झाले ते दुकान बंद आहे, आज बी बंद आहे. आज जवळजवळ ज्या दिवशी झालं का नाही आम्हाला समजल्याबरोबर आम्ही त्यावर तो हे केलेलं आहे, ऍक्शन घेतलेले आहे. आणि सर्व सभासदांना आम्ही प्रत्येक मीटिंगमध्ये सांगतो, तुम्ही भाडोत्र्यांना घेऊ नका. भाडोत्री म्हणजे कोण, हेच एपीएमसीतले इथं येऊन आमच्यामध्ये अडचण करणे, ट्रॉफिक जाम करणे, या सगळ्या गोष्टी त्यांनी आतून पोखरा लागले.
आता हे सविस्तर मी सगळ्या गोष्टी सांगू शकत नाही, तर तुम्ही समजावून घ्या. इथं काय चुका झालेल्या आहेत की नाही, या आमच्या सभासदांनी थोड्याने चूक केली. त्या तिकडच्या व्यापाऱ्याने आम्ही इथं आल्यापासून सांगायला लागलो, त्या व्यापाऱ्यांना इथं घेऊ नका, घेऊ नका, तरी सुद्धा ते व्यापाऱ्यांना घेऊन त्या काही गोष्टी घडलेल्या आहेत.
ಅದಕ್ಕೆ ಹೆಂಗ್ ಕಂಟ್ರೋಲ್ ಹೆಂಗ್ ಮಾಡೋದು ನಿಮಗೆ ಹೆಂಗೆ?
पेपर लिहून देता, शेक करता, व्हाईट पेपर वजन वजन करायला लागतात, व्हाईट पेपरवर लिहून देता.
नाही नाही.
नाही.
नाही नाही, तसं काय नाही आहे.
सगळं पक्का असतंय.
नाही नाही.
एक मिनिट, एक मिनिट. मी एक तुम्हाला सांगतो, तिथले आमच्या लोकांनी भाड्याने ठेवून घेतले. त्यांनी हे मार्केटचं नाव वाईट करायला, अलिगेशन यायला त्यांनी स्वतः त्यांचे माणसं पाठवून इकडे भाड्यानं घ्यायला लावून ते कमिशन म्हणून पट्ट्या काढून दिले आणि ते डीडीएने येऊन त्याला धरले, धरून ते बेंगळूरपर्यंत गेला आणि त्याचे खुलासा बी केले आणि मी ते त्याच्यावर आम्ही कारवाई केले. कारवाई करून त्याचं दुकान बी बंद केले आम्ही.
दुकान केलं, सील केलं, दुकान सील केलेलं.